तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात मनसेचे उमेदवार संतोष अबगुल यांच्याकडून आता वाडी वस्तीवरती जात प्रचार करत ग्रामीण भागात मतदारांना साथ घालण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसून येते. मात्र मनसेचे उमेदवार संतोष अबगुल यांनी प्रचारात मुसंडी घेतल्याने लढत तिरंगी बनली आहे. शिवसेनेचे उमेदवार योगेशदादा कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे संजयराव कदम, दोन्ही तगडे कदम उमेदवार असताना देखील त्यांना आपण आव्हान मानत नाही अशी प्रतिक्रिया संतोष अबगुल यांनी दिली आहे.
सोबत जनता, त्याला कसली चिंता. दोन जूनपासून आम्ही हा प्रचार करत आहोत आणि अंतिम टप्प्यात जरी आला असला तरी आमचा जो अभ्यास आहे किंवा आमची जी उजळणी आहे ती परिपूर्ण झालेली आहे. आज आम्ही चंद्रनगरमधील जवळपास आठ वाड्या घरटुघर फिरलो. उत्तम असा सुंदर प्रतिसाद आहे. फक्त एक गोष्ट आम्हाला जाणवते की कुठेतरी मतदार राजांवर किंवा आमच्या बंधू भगिनी आहेत त्यांच्यावर दबाव तंत्राचा एक वापर केला जात आहे, त्यांना कुठेतरी घाबरवलं जात आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा दबाव तंत्र जे वापरलं जात आहे. परंतु मतदाराला माहिती आहे की या ज्या निवडणूक प्रक्रिया असतात ह्या शांत एकदम गुप्त पद्धतीने असतात. आपण केलेलं मतदान हे कोणाला केलं हे फक्त आपल्यालाच माहीत असतं. त्यामुळं ज्या मतदार राजांवर भग भगिनींवर दबावतंत्र टाकला जातोय त्या माझ्या भगिनींना मी एकच विनंती करेन, तुम्ही कसलीही चिंता करू नका. वीस तारखेला तुम्ही माणुसकीच्या नात्याने लोकशाहीचा अधिकार बजवायला जा आणि त्या ठिकाणी एक नंबरचं संतोष अबगुल या नावापुढील बटन दाबा, रेल्वे इंजिनचं बटन दाबा. कुठल्याही प्रकारे कुठल्याही दडपशाहीला आपण घाबरू नका अशी मी जनतेला या माध्यमातून विनंती करतो.